व्ह्यू बघणार आहोत सव्वीस मार्चसाठी. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी तेवीस हजार सातशे तेवीस हजार सातशे एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट तेवीस हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, तेवीस हजार सातशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण बी टी एस टीमध्ये अठ्ठ्याण्णव रुपयाला अठ्ठ्याहत्तर हजार सहाशेचा कॉल दिला होता आणि आज हा तीनशे आठ रुपये पासष्ट पैशापर्यंत वरती गेलेला आहे. जर रिटर्न्स जर बघितले तर दोनशे अठरा टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहे. आणि या महिन्यामध्ये आपला बी टी एस टीचा परफॉर्मन्स फक्त पूर्ण महिन्यामध्ये आजपर्यंत दोन वेळा आपण लॉस बुक केलेला आहे पन्नास पन्नास पॉईंटचा आणि दररोज साठ सत्तर टक्के ॲव्हरेजपेक्षा जास्त प्रॉफिट या महिन्यामध्ये बी टी एस टीमधून आहे. आणि आज आपण एकोणऐंशी हजार नऊशेचा कॉल दिलेला आहे अठ्ठ्याण्णव रुपयाला, पण हा शहाऐंशी रुपयावर आलेला आहे. या मार्केट डाऊन ट्रेंड असण्याची शक्यता आहे, पण आपण इथं पन्नास रुपयाला लॉस बुक करत असतो. उद्या बघूया काय होते तो. अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी हजार नऊशेचा कॉल आपण दिलेला आहे बी टी एस टी. तर आपण त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सव्वीस मार्चसाठी एकावन्न हजार सातशेचा या ठिकाणी एक रेजिस्टन्स आहे. एकावन्न हजार सातशे एकावन्न हजार सातशेचा रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या एकावन्न हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास मी कॉल बाय करायचा आहे आणि एकावन्न हजार सातशेच्या खाली जर ओपन झाल्यास मी पुट करायचं आहे. उद्या डाऊन ट्रेंड असण्याची शक्यता आहे मार्केटला, त्यामुळं उद्या पुटमध्ये आपण काम करू शकतो, पण लेवल दिलेले आहे त्या लेवलला तुम्ही घेऊ शकता. आणि जर चॅनल आवडत असेल, या दिलेल्या प्रेडिक्शनवरून प्रॉफिटसुद्धा कमवता येतो, जर कमवत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.